shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार गुरुवार आणि आजच्या दिवशी या नवीन वर्षातला दुसरा गुरुपुष्य योग सुद्धा आलेला आहे. बघा, गुरुवारी जर पुष्य नक्षत्र आलं तर गुरुपुष्य योग तयार होतो. हा अतिशय दुर्मिळ योग मानला जातो. या दिवशी गुंजभर का होईना सोनं खरेदी करावं अशी मान्यता आहे की या दिवशी खरेदी केलेलं सोनं तुम्हाला कधीही विकण्याची वेळ येत नाही. यासोबतच अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला घरामध्ये काही सेवा व उपाय देखील करायचे असतात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर आज गुरुपुष्यामृत योगावरती संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे तुमच्या पैशाच्या सर्व अडचणी दूर होतील आणि आयुष्यामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे, या वस्तूचं नंतर काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मामध्ये पुष्य नक्षत्राला विशेष महत्त्व आहे. यश आणि आर्थिक लाभासह कार्य पूर्ण करण्यास हे नक्षत्र मदत करते असे शास्त्रामध्ये मानले जाते. शुभ कार्य असेल, गुंतवणूक, व्यावसायिक व्यवहार, सोने, चांदी आणि मालमत्ता खरेदीसाठी हे अत्यंत शुभ मानले जाते. दोन हजार चोवीसचे हे दुसरे गुरुपुष्य नक्षत्र आहे, ज्यामुळे गुरुपुष्य योग तयार होईल. शास्त्रानुसार गुरु हे पद, प्रतिष्ठा, यश आणि संपत्तीचे कारण मानले जाते. तर आज बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुरुपुष्य योग हा सकाळी सहा वाजून चौवेचाळीस मिनिटांनी सुरू झालेला आहे. तो सायंकाळी चार वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. याच काळामध्ये तुम्हाला सोने चांदी खरेदी करायची आहे. कोणत्याही नवीन कामांची सुरुवात जर तुम्हाला करायची असेल, कोणतेही सेवा किंवा उपाय घरामध्ये करायचे असतील तर याच वेळेमध्ये तुम्हाला करायचे आहेत. पण आपल्याला हा जो संध्याकाळी कापुरासोबत वस्तू जाळण्याचा उपाय करायचा आहे हा गुरुपुष्यामृत योगावरती दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. बघा, गुरुपुष्य योग जरी संपत आलेला असला तरी देखील आज गुरुपुष्यामृत योगावरती आपण गुरूंची देखील सेवा उपासना करत असतो. यासोबतच दिवे लागण्याची वेळ ही तर देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. त्यामुळे आपल्या पैशासंबंधीच्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री अकरा पर्यंत कधीही करता येईल, तुमच्या वेळेनुसार करा. जर घरामध्ये खूप आर्थिक समस्या असतील, कर्जबाजारीपणा झालेला असेल, खूप कष्ट करून मेहनत करूनही तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल तर काही विशिष्ट तिथींवरती हे उपाय अतिशय प्रभावी आणि शीघ्र फलदायी ठरू शकतात. त्यामुळे पैशांविषयीच्या समस्या सर्व दूर होतात. तर नक्कीच हा उपाय आज संध्याकाळी करून बघा. बघा, बऱ्याचदा असं होतं ना की आपण खूप कष्ट करतो, त्या कष्टाचा मोबदला म्हणून आपल्या घरामध्ये पैसा येतो.
पण घरात आलेला पैसा हा फार काळ टिकत नसेल आणि महिन्याअखेरीस तुमच्या घरामध्ये सतत पैशाची चणचण भासत असेल, याचाच अर्थ तुमच्या घरामध्ये नकारात्मकता आहे. मग ती नकारात्मकता वास्तुदोषाच्या स्वरूपात असतील किंवा तुम्हाला काही दोष असतील ज्यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नसेल आणि पैसा स्थिर नसेल तर अशा वेळेस आपल्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी आपल्याला दुसरीकडून पैसा अरेंज करावा लागतो. याचाच अर्थ आपण कर्ज घेत राहतो आणि हा कर्जाचा डोंगर वाढत राहतो. पण हे जे उपाय आपण करतो ते आपल्या कष्टासोबत, मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळावी, लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहावी, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी करायचे असतात. पैशांची आवक वाढावी, अनावश्यक खर्च तुमच्याकडून होऊ नयेत. यासोबतच घरात जर एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल आणि तिच्या आजारपणामध्ये घरात आलेला पैसा निघून जात असेल तर तिला त्या व्यक्तीला असलेले दोष, त्यांच्या भोवती असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट व्हावी यासाठी आजच्या दिवशी, आजच्या तिथीला हा उपाय करून बघा. तर आधी सांगितल्याप्रमाणे गुरुपुष्यामृत योग जरी आज संध्याकाळी चार वाजून चौवेचाळीस मिनिटांनी समाप्त होणार असला तरी गुरुपुष्यामृत योगावरती आपण आपल्या गुरूंची सेवा करतो आणि दिवे लागण्याची वेळ ही देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा एक छोटीशी पंती घेतली तरी चालेल किंवा तुम्ही ताम्हण घेऊ शकता. आता ह्यामध्ये आपल्याला कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, एका वाटीमध्ये शुद्ध गाईचं तूप घ्यायचं. सगळ्यात आधी त्या सात भीमसेनी कापराच्या वड्या या शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजत ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपण जे मातीचं भांडं घेतलेलं आहे त्यामध्ये खाली तुम्हाला तांदूळ पसरून ठेवायचे आहेत. अखंड तांदूळ जे असतात ते पसरून ठेवायचे आणि त्यावरती एक एक करून ह्या वस्तू जाळायच्या आहेत. तर बघा, दिवे लागण्याच्या वेळेस हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची, तुळशी समोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर देवघरासमोर बसूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर मातीचं भांडं जे घेतलेलं आहे त्यामध्ये खाली आपण अक्षता टाकलेल्या आहेत. सगळ्यात आधी काय करायचं, तुपात भिजवलेली एकच भीमसेनी कापराची वडी घ्यायची आणि त्यावरती आपल्याला तीन लवंगा घ्यायच्या आहेत. तीन फूल असलेल्या लवंगा, तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. या लवंगा घेतल्यानंतर त्या भीमसेनी कापरावरती ठेवायच्या आणि त्यानंतर तो भीमसेनी कापूर प्रज्वलित करायचा आहे. हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर ते मातीचं भांडं उचलायचं आणि आपल्या देवघरावरून ही मातीचं भांडं ओवाळून घ्यायचं आहे. ओवाळून घेत असताना देवी लक्ष्मीची जी कोणती आरती तुम्हाला येत असेल ती आरती म्हणायची आहे. यासोबतच तो भीमसेनी कापूर तुम्हाला विझू द्यायचा नाही. भीमसेनी कापराची वडी जी प्रज्वलित केलेली आहे ती जर विजत असेल तर आपण ज्या वाटीमध्ये बाकीच्या भीमसेनी कापराच्या वड्या भिजवत ठेवलेल्या आहेत त्यातील एक एक वडी जी आहे ती तुम्हाला या मातीच्या भांड्यामध्ये टाकत राहायची आहे. त्यानंतर मातीचं भांडं तुम्हाला खाली ठेवायचं आहे. भीमसेनी कापराची वडी संपत आलेली असेल तर अजून एक भीमसेनी कापराची वडी त्यामध्ये टाकत राहायची आहे. आता तुम्हाला गुरूंच्या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, आज गुरुपुष्यामृत नक्षत्र आहे, आपल्या गुरूंची सेवा देखील आपल्याला करायची असते. जोपर्यंत हा भीमसेनी कापूर जळत आहे तोपर्यंत shreeswamisamarth या षडाक्षरी मंत्राचा जास्तीत जास्त तुम्हाला जप करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे.
त्यानंतर हे मातीचं भांडं तिथून उचलायचं आणि संपूर्ण घरामध्ये आपल्याला हे मातीचं भांडं फिरवायचं आहे. या उपायामुळे काय होईल, जी ही नकारात्मकता आहे ज्यामुळे तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नसेल ती सगळी निघून जाण्यासाठी मदत होईल. सगळी घराची खिडक्या दारं तुम्हाला उघडी करायची आहेत आणि संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं आहे, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. त्यानंतर आपल्या घराच्या अंगणामध्ये जायचं, तुळस जर असेल तर तुळशीवरून सुद्धा हे मातीचं भांडं तीन वेळा उतरून घ्यायचं. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून हे तीन वेळा उतरून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला परत हे मातीचं भांडं घ्यायचं आणि देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. आता बघा, भीमसेनी कापूर आपण जाळलेला आहे, यासोबतच तीन लवंगा जाळलेल्या आहेत. याच्या वासामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल. लक्ष्मी प्राप्तीची आपण यावरती सेवा केलेली आहे. यासोबतच आपल्या गुरूंचं नामस्मरण केलेलं आहे, त्यामुळे हा भीमसेनी कापूर आणि ह्या ज्या लवंगा आहेत त्या सिद्ध झालेल्या आहेत. त्यामुळे त्या आपल्या देवासमोरच आपल्याला ह्या वस्तू ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी काय करायचं, आपली देवपूजा करण्याआधी या मातीच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि हे पाणी जे आहे ते निर्माल्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायचं आहे. अशी ही आर्थिक उन्नती व भरभराटीसाठीची सेवा तुम्हाला आज संध्याकाळी करायची आहे. नक्की करून बघा, तुम्हाला अनुभव येईल. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.